इकडं बघ ग अशी. हा, बघ बरं, असं किती गोड दिसायली तू, एकदम पप्पीच घेऊ वाटायली की. अगं म्हणजे मी असं म्हणतोय की अशी साडीवरच राहायचं ना. हा, अगं बोलत जा व्हिडिओ, तू अशी ना गुमसुम राहत जाऊ नको, धडा धडा बोलायचं. लोकांच्या बाया कशा बोलतात व्हिडिओत बघत नाही का तू? कितीतरी ताईंची व्हिडिओ बघती ना. कुठं चालली त्रिशा? रुसून चालली बघा ही. ह्याला एक शब्द बोलल्या बोललोय, लगेच साडी घालून निघाली. अगं ती
साखर साखर पुड्याला चालली काय रुसून चालली.
इथं आमच्या शेजारी साखरपुडा आहे, आमचे पाहुणे आहेत त्यांचं. मग तो त्यांनी आलेले घरी आमच्या, अं, त्यांनी म्हणायला लागले चला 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 चला, कितीतरी केलं त्यांनी. म्हटलं हिला जाऊ, म्हटलं इथंच आहे, दोनच पावलाचा फरक, फक्त दोन पावलाचा.
तीन.
म्हटलं तिला तयार हो. मग आमच्याकडं नारळ वगैरे त्यांना ओटी वगैरे भरतात, मग तिला नारळ वगैरे घेऊन दिलं. ती चालली आहे. मी काय तिथंच बसलो होतो, त्यांनी येऊन हे टिळा वगैरे लावला तिथं. ती साडी घालायची ना ती कीर्तीनं घातलेली बघ गॅदरिंगला ती.
हम्म.
हा, अगं पण ती घालायची की गोड दिसली असती, अजून सुंदर दिसली असती तू.
नको आता. हम्म.
दिलाची राणी तू, सुरमई वाणी तू.
तुम्हाला गप्प आहे.
आपण यावर रील बनवू. क यावर कोणत्यावर? कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारले मिठी. त्रिशाची पप्पी घ्यायलोय मी, तुम्ही माणसाल इकडं दुसरीकडं. एवढा का काजळ लावती ग? हा,
गोड दिसते.
कोण म्हणलंय तुला असं गोड दिसती म्हणून? नुसता काजळच्या टिळ्यानं गोड दिसती काय कुठं?
म्हणलं.
येड्यासारखं काय पण करते.
नानी ते म्हणतली त्या नटीनं मारले मिठी ना त्या.
लय बोलती पोरगी, असं बोलती ना. अगं सगळे काय म्हणतात मला माहित आहे की ही बाळी तू या कानात टाकायची नव्हती, ह्या कानात टाकायची होती. म्हणजे ही दिसत नाही म्हणा असं दुसऱ्यांना. सगळ्यांची डाव्याच कानात असते ना पण.
मला काय माहित.
पण तुला चांगलं दिसतोय का सांग? मी मी चांगला दिसतोय ना? आ, चला बरं सांगा बरं दोघात अशी उभा राखी ग, दोघात कोण भारी दिसायलंय? आमचा हिरो सांगेल कोण चांगलं दिसतंय रे.
मम्मी पप्पा मम्मी पप्पा मम्मी पप्पा त्रिशा त्रिशा.
खरं मी नाही पुसणार, नाही पुसत. ती म्हणते ही पोस काय पप्पी घेतावर असं म्हणती.
सरकोवर माता.
लय वैतागती तिला, लय वैतागून सोडतो आम्ही. चल मग जाऊ, मी पण यायलो एक.
चला
अगं ये इकडं, तुझं पण तोंड दाखवू दे. किती ओव्हरच मेकअप केलाय तू.
पावडर
थोडस.
काही कलेंगो.
अगं म्हणजे मी हे म्हणतोय, तू अशी बोलत का नाही व्हिडिओ थोडा थोडा? हा बोल की समोर सगळ्या ताईंना दादांना.
गपनीरा.
थांब की रे अरे, हा बोल.
काय बोलू?
ए ताईनं दादांना कसे आहेत तुम्ही, कुठं आहेत त्या कमेंट मध्ये सांगा बरं तुमचा ऍड्रेस जरा. हे आमची बाय काय कामात आरी पडली रे बाबा, मरून जाईल. हे बाबा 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 नुसतं काम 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 काम. हाताची पप्पी दे मग पुसतो दे. तुला काय व्हायलंय ग, का पुसपुस म्हणते?
मोबाईल कसलं
अशी बोल की.
ऐ बोलून ये म्हण जा आता.
कुठं चालली सांग त्यांना.
ते आई दिवस लग्न.
व्हिडिओ बनवते का तिथं? तुझ्या हातात मोबाईल देतो,
नको मला पण.
बनव की. अशी बोलायची तिथं, हो का, अशी पकडून. तुला त्या दिवशी लग्नात गेल्यावर ते पोरं जे काय ती वाढपे असतात बघ, ते काय म्हणत होते?
पप्पा पप्पा
युट्यूबर.
युट्यूबर.
पप्पा उठत कर.
मग तू काय म्हणली?
काय म्हण?
हाय का युट्यूबर तू?
हाव म्हणले. हो म्हणले हाव युट्यूबर म्हणून तुम्ही म्हणताव का सारखं चिडवतो का हं.
म्हणजे असं म्हणले आम्ही हाय बनवतो व्हिडिओ म्हणून असं चिडवताय काही म्हणून.
हा. हम्म.
चिडायचं नाही, आता लक्षात ठेव. तुला कोणी युट्यूबर म्हटलं ना, नमस्कार सबस्क्रायबर <laughs> असं म्हणायचं. येड्यासारखी करती बघ तू. अशी साड्याच घालत जातो रोज. खरं तू साडीवर छान दिसती. सुधारली पण आता तब्येत तुझी खरंच बाई.
हा.
आहा, आहा.
गप्प आहे.
अगं ती खरंच अशी साडीचा पदर ठेवायचा. तुला साखर थांब, अगं थांब, उलट नाही मी बरोबर आणलेला.
बोलतोच का?
कुठे गेला? तुला मी तरी नटवू काय?
बोलतोच आहे.
अगं खरंच उलटा आला की काय? असं असते का?
हम्म.
असं असं द्यायचं, अशी गोड दिसणार नाही का बरं?
हम्म. हम्म.
हं? उभा राहा. ही आमची फॅमिली.
हम्म.
बाबा कुठं आहेत? तिथं बसलेत. मला म्हणतात पूजाला पाठवला का रे तिकडं ओटी भराया. चल जा, खरंच चल, मी पण यायलोय. आ इथंच आहे आपल्या दारात इकडं. ए चल किरत्या, चलो सगळे जाएंगे.
लगन के जाएंगे, साखरपुडा के जाएंगे, लगन के जाएंगे, सुपारी फोड़ के आएंगे.
गड्या कवाड कोंब गाड्या.
सुपारी फुटली त्यांची कधीच, आपण झोपलो होतो तेव्हा. घुंगट ओढले ना.
चालली.
बघा आमची श्रावणी कुठं पाण्यात खेळायली.
आम्ही चाललो लग्नाला.
श्रावणी अय चल की साखरपुड्यात. मग तिथं ओटी भरायची चालू झाले, थोड्याच बाया आल्या. त्यांनी तुझं तोंड पण दाखवलं माझं, त्या व्हिडिओ खराब होऊन जाईल. तुझं तोंड दाखवायची गरज नाही मला. हे काय इथं नाही का आपण रोज हॉटेल हे बसतोय नेटवर्कसाठी, व्हिडिओ वगैरे इथंच काढतो की आपण. मग इथं नाही का जात वरी मी. आणि ये इथं साखरपुडा तिथं. चल हाय कर.
हाय.
लंगोटिया यार है मेरा.
हा लंगोटे यार, लाईव्ह चालू आहे इथं.
लाईव्ह नाही रे बाबा, व्हिडिओ
यावाच लागतंय. कसं टिकटॉक कडं.
आणि म्हणाल तसं.
हा, यावाच लागतंय.
हे काय इथं समोर मग जावं लागतंय. आता गोंधळ लय असतोय म्हणूनच व्हिडिओ काढून ठेवलाय.
हा. अरे यार,
रोशनी
हाटले बरं.
काय कर
टाटा कर.
नाही ग.
करायला.
ती अशी नाही तिचा मूड आज, नाही तर बोलती की व्हिडिओ.
तुमचं पाहू लाईव्ह अगर फोटो दे करा कोणती काय करा कोणती.
अरे व्हिडिओ बनणार तू रे. लाईव्ह नाही म्हणतोय तरी त्याला वाटतंय लाईव्हच आहे. अरे व्लॉग आहे रे बाबा.
यावाच लागतंय व्हिडिओ बनवा.
रस प्यायला ये म्हणलं माय.
काय युट्यूब आहे. हा, बोल जरा.
हाय व्हिडिओ शेवट येत.
यावाच लागतंय की नाही?
रस किर रोन रोशनी.
ये ना.
हा मोगऱ्याचा अनिल आहे तोच हा अनिल.
काय करा. आलेला आहे, आम्हीच आले.
अनिल रस प्यायला म्हणलं बाय, हा अनिल आहे, सापडला अनिल.
हा, ये मग
खरंच चाल इन्स्टा पर रील बनव.
जय भया. तू काय दिसतो
आहे हिची मा येन पण फोन लागा नंतर म्हैशा ना.
तू ही बळा नाही हाटले यावाच लागतंय. आज हॉटेल बंद आहे करून जरा सद्गुरू.
सगळं रोजच बंद राहत मन पडवस.
ये.
रविवार काढ पर राया दोन जरा युट्यूब पर पर हो उदोत भेट र.
कोण सुरा.
काय बळा रोज बडा काय तू फेक दे फेक दे वाळी.
चल बाय कर अनिल बस.